नमस्कार, शासन यूट्यूब चॅनल आप सर्वांचं अगदी मनपूर्वक स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी breaking news म्हणजे सरकारी कर्मचारी आली मोठी खुशखबर. सरकारी कर्मचाऱ्यांना महागाई भत्ता पन्नास टक्के सह थकबाकी मिळणार. त्या संदर्भात या एपिसोडच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट आता पाहणार आहोत. तत्पूर्वी मी आपल्याला सांगू इच्छितो, आपण चॅनल नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकच्या बाजूला चला. आजच्या अपडेट सविस्तर समजून चला सुरू करूया. तुम्हीही केंद्रीय कर्मचारी असाल किंवा तुमच्या कुटुंबात केंद्र सरकारचे कर्मचारी असतील तर ही बातमी तुमच्यासाठी खास असू शकते. नुकतेच मार्चच्या पहिल्या आठवड्यात केंद्र सरकारने लाखो कर्मचाऱ्यांच्या डीएमध्ये चार टक्क्याची वाढ करण्याची घोषणा केली होती. त्यासोबतच सरकारने पेन्शनधारकांना सुद्धा चार टक्के डीआरची भेट दिली होती. त्यानंतर डीए आणि डीआर पन्नास टक्के झाला आहे. सरकारने डीए बाबत घोषणा केल्यानंतर लाखो कर्मचारी चेहऱ्यावर आनंद आहे. असे असतानाही मार्च महिन्याचे वेतन मिळाले नाही. डीए चार टक्क्यांनी वाढेल. मीडिया रिपोर्ट्सवर विश्वास ठेवला तर एप्रिलमध्ये कर्मचाऱ्यांना वाढीव पगार आणि तीन महिन्याची थकबाकी मिळण्याची शक्यता आहे. केंद्र सरकारने मार्च दोन हजार चोवीसमध्ये डीएमध्ये चार टक्के वाढ करूनही त्यांना गेल्या महिन्यात वाढीव पगार मिळालेला नाही. डीए वाढवण्याची घोषणा करताना मार्च दोन हजार चोवीसच्या पगारापूर्वी थकबाकी दिली जाणार नाही असे सरकारकडून स्पष्ट करण्यात आले होते. डीए आणि डीआर काय आहे? डीए आणि डीआर म्हणजे सरकारी कर्मचारी आणि पेन्शनधारकांना मिळणारा डी आणि डीआर. कर्मचाऱ्यांना सरकारकडून डीए दिला जातो. पेन्शनधारकांना डीआर विशेष. डी आणि डीआर वर्षातून दोनदा वाढवले जातात. पहिल्यांदा जानेवारी आणि दुसऱ्यांदा जुलैमध्ये त्याची अंमलबजावणी केली जाते. सात मार्च रोजी डीए वाढवण्यात आला. सात मार्च रोजी केंद्र सरकारने डीए चार टक्क्यांनी वाढवण्याची मान्यता दिली. यानंतर ते पगारात पन्नास टक्के झाले. जानेवारी दोन हजार चोवीसमध्ये त्यांची अंमलबजावणी करण्यात आली. एक कोटीहून अधिक केंद्रीय कर्मचारी आणि पेन्शनधारकांना याचा फायदा होणार आहे. डीए व्यतिरिक्त कर्मचारी एच आर मध्ये वाढ होणार आहे. सरकारचे म्हणणे आहे की डीए वाढवल्याने सरकारवर बारा हजार आठशे अडुसष्ट कोटी रुपयाचा बोजा पडणार आहे. केंद्र सरकारने डीए चार टक्क्यांनी वाढवल्यानंतर सरकारी कर्मचारी पगारात काय परिणाम होईल त्याबद्दल समजून घेऊया. जर एखाद्या कर्मचारी मूळ वेतन हे पंधरा हजार रुपये असेल तरीही त्याला छेचाळीस टक्के डीए मिळत असेल तर त्याचा डीए हा सहा हजार नऊशे रुपये होईल. डीए मध्ये चार टक्के वाढ झाल्यानंतर डीए पन्नास टक्के होईल, म्हणजे यानंतर त्याला दरमहा सात हजार पाचशे रुपये डीए मिळेल. एकूण त्याच्या पगारात जवळपास सहाशे रुपयाची वाढ होणार आहे. तर अशा प्रकारे सरकारी कर्मचारी महागाई भत्ता संदर्भात अतिशय महत्त्वपूर्ण अपडेट या एपिसोडच्या माध्यमातून आपण पाहिली आहे. तर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, लाईक करा, कमेंट करा आणि असेच नवनवीन अपडेट मिळण्यासाठी शासनाच्या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईकचे बाजू का. धन्यवाद.